त्यांचे एक घरसाठी दिलेले, त्यांचे जो मुलाबाळा आहे माझ्याकडे, तो माझा हक्क आहे जे मला पाहिजे आणि हक्क म्हणून जजनी दिलेला मला.
त्यांनी खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही जे जे डॉक्युमेंट्स दिले गेले त्यामध्ये खास करून जे इच्छापत्र आहे त्यामध्ये धनंजय मुंडे यांची के सही जी आहे ती खोटी ठरवली असं वकिलांनी सांगितलं, तरी देखील कोर्टानं मात्र ते धुडकावून लावलं.
वकील जे आहे वकीलचं काम करताय. वकीलचं कामही हेच असतो की खोटी जे खरी चीज आहे त्याला खोटा ठरणं, खरी चीज आहे त्याला खोटा ठरणं आणि खोटी चीजला खरा ठरणं. तर त्यांनी त्यांची बाजू मांडली, पर जज साहेबांनी जे बघितलेलं आहे, जे आज मी इतका मोठा बंच दिलेला आहे, अगोदर आम्ही नाही दिलेला होता, नाही नाही तो त्या दिवशीही आपला निकाल लागला होता, पण खूप चांगला झाला. आम्हाला खूप पेपर गोळा करण्याची वेळ मिळाली आणि आठ दिवसामध्ये खूप पेपर गोळा करून मी इंदोर गेली, तिकडून मी पेपर आणली. आणि आता माझे जे फो पे शादीचे पूर्ण फोटो वगैरे आहे परली पोलीस स्टेशनमध्ये पण आहे. बहुत एक ग्यारा तारखेनंतर मी परली पोलीस स्टेशनमध्ये माझे जे शादीचे फोटो पुरावे सगळे आहे, आयपॅडमध्ये माझे मोबाईलमध्ये आहे, ते सगळे मी घेऊन मीडियावरती पण ते टाकणार आहे.
तुम्ही एक आरोप देखील सकाळी केला की वीस वीस लाख रुपये घेऊन तुमच्या प्रेमात पाडायचं होतं कोणाला, असं षडयंत्र देखील.
वीस कोटी वीस कोटी जरी माझ्यावर माझ्या पाठीमागे असे म, मतलब युवा लड़के बोलते की लड़के लोगो, हाँ लड़के लोगों को मुला लोकांना सोडण्यात आलेला आहे की जरी तुम्ही जे माझी हे आहे करुणा मुंडे, तिच्या जरी तुम्ही तिच्यासोबत जरी तुम्ही लग्न केला, तिला प्रेम जाळामध्ये फसावला, ती तिच्यासोबत लग्न केला तो तुम्हाला वीस कोटी पण आम्ही देऊ शकतात, क्योंकि त्यांच्या पूर्ण मुद्दा मिटतील ना याच्यावरती, कोण बायको कान कोण काय. जरी मी कोणासोबत प्रेम प्रेमामध्ये पडून लग्न केला तो त्यांच्या तो पूर्ण मॅटरही क्लोज होत आहे ना. ते सगळं षडयंत्र माझ्या पाठीमागे चालू आहे आणि याचा पण माझ्याकडे पुरावा आहे. वाल्मिक कराड आणि जे व्यक्तीला ते ऑफर दिलेली आहे तिची त्यांची रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे. आजपर्यंत मी गप होती, पण असं कोणत्याही असे वेगळे वेगळे दर दिवशी षडयंत्र चालू आहे.
कोण?